राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
मुंबई दिनांक तेरा. रिपब्लिकन पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतला पक्ष आहे. पक्षाने दोन हजार चौदापासून भाजप पक्षासोबत राजकीय युती केली आहे. याचा अर्थ रिपब्लिकन पक्षाने आंबेडकरवाद विसरला आहे असं नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या उमेदवाराला भाजप प्रवेश करा, मग उमेदवारी देऊ म्हणणे गंभीर आहे. ते पक्षाला कदापि मान्य नाही. मित्रपक्षाला संपवण्याचे कारस्थान भाजपाने करू नये, असे स्पष्ट मत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी बैठकीत बोलताना मांडले आहे. Republican Party of India Maharashtra Pradesh कार्यकारिणीची मुंबई येथे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये आज बैठक झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष बाबुराव कदम हे होते. बैठकीला मार्गदर्शक म्हणून रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा नामदार रामदासजी आठवले होते. आणि यावेळेस रिपब्लिकन पक्षाच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, नगरपंचायती, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या संदर्भात भूमिका ठरवण्यासाठी पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीचे मनोगते जाणून घेण्यासाठी व महाराष्ट्रातील निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी बैठकीचे आयोजन केले होते. आणि यावेळेस बोलताना पक्षाचे महाराष्ट्र राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी म्हटले की आपली नैसर्गिक युती भाजपा बरोबर आहे आणि यामधून रिपब्लिकन पक्षाला तर सत्तेचा वाटा मिळायलाच हवा. नवीन चार उमेदवारांच्या प्रभागामध्ये पक्षाला वेगळी चिन्ह देऊन उमेदवारी देताना निवडणुकीचे गणित चुकत असेल तर ते कसे दुरुस्त करायचे हे मित्रपक्ष भाजपाने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि पक्षाच्या राज्यस्तरीय नेत्यांशी बोलून निर्णय घ्यायला हवा. स्थानिक पातळीवर उमेदवारी आणि सत्तेतला वाटा देताना पक्षप्रवेश केला पाहिजे ही गंभीर अट भाजपा घालत असेल तर ते अत्यंत चुकीचे आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतला रिपब्लिकन पक्ष संपवण्याचे ते एक मोठे कारस्थान आहे. त्यामुळे या संदर्भात राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदासजी आठवले योग्य निर्णय घेतील. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या या गोष्टीचा निषेध करत आहोत. यावेळी मंचावर महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस गौतम सोनवणे, पक्षाचे केंद्रीय महासचिव अविनाश मातेकर, पक्षाचे केंद्रीय नेते काकासाहेब खंबाळकर, केंद्रीय नेते दयाल बहादुरे, पक्षाच्या राष्ट्रीय महिला आघाडीच्या नेत्या सीमाताई आठवले यांच्यासह विविध जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य, पदाधिकारी आणि विभागीय अध्यक्ष यांची भाषणे झाली. शेवटी राष्ट्रीय अध्यक्ष नामदार रामदास आठवले यांनी या गंभीर गोष्टीची नोंद घेतलेली असून भारतीय जनता पक्षाच्या या कृतीवर नाराजी व्यक्त केली आहे. भारतीय जनता पक्षाला लेखी नाराजी कळवण्याचे प्रदेश कार्यकारिणीला आदेश दिले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पक्षाचे शिष्टमंडळ भेटून नाराजी कळवण्याचे आदेश दिले आहेत. यावेळी महाराष्ट्रातून विविध जिल्ह्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते सहभागी झाले होते.